गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या shiv sena पक्षामध्ये चांगलेच कांड होत असताना दिसत आहेत आणि त्यामुळे त्यांचे चेले किंवा त्यांचे कार्यकर्ते चांगले चर्चेत आहेत. म्हणजे एकंदरीत या पक्षातील मंत्री संत्री आणि काही आमदार यांच्यावर वेगवेगळे आरोप करण्यात आले. असं असतानाच आता या पक्षाबाबत मोठी माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे या पक्षामध्ये लवकरच अंतर्गत निवडणुका घेतल्या जाण्याची शक्यता आहे, असे संकेत शिंदे गटाचे नेते दीपक केसरकर यांनी दिले. काल परवा शिंदे पक्षाची महत्त्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये लोकशाहीबाबतचा मुद्दा होता. मध्यंतरीच्या काळामध्ये पक्षांतर्गत निवडणुका घेण्याची पद्धत पुन्हा सुरू करण्यात यावी, कारण पक्षामध्ये निवडणूक घेण्याची पद्धत संपली होती, ती आता पुन्हा सुरू झाली आहे असे सांगत एखादा डांबीस किंवा बोगस व्यक्ती असेल तर त्याला बाहेर हाकललं पाहिजे, यावरही सविस्तर चर्चा झाल्याचं केसरकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. येत्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व्हायच्या आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त स्ट्राईक रेट हा शिवसेनेचा आहे. पक्षाच्या निवडणुका होत असताना या निवडणुकीतून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पाया रचला जाईल असं मतही केसरकर यांनी व्यक्त केलं. तसेच पक्षांतर्गत निवडणुकीबाबतचा निर्णय एकनाथ शिंदे यांनी अजून दिलेला नाही. या संदर्भात चर्चा झाली असली तरी अद्याप एकनाथ शिंदे यांनी याबाबत पक्का निर्णय अजून दिलेला नाही. shiv sena पक्षामध्ये सर्वच पदांसाठी निवडणुका होणार आहे, ही संपूर्ण राष्ट्राची निवडणूक असेल असंही केसरकर यांनी म्हटलं. आमच्या पक्षात लोकशाही पद्धतीने निवडणूक होणार हे देखील केसरकरांनी आवर्जून सांगितलं. दरम्यान दीपक केसरकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पदांसाठी निवडणूक होणार आहे असे संकेत देतानाच sanjay shirsat यांना टार्गेट केलं. आता भविष्यामध्ये नेमकं काय होणार, तसेच एकनाथ शिंदे यांना कोणतं पद दिलं जाणार किंवा तशी वेळच येणार नाही हे पाहणं सुद्धा रंजक ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून sanjay shirsat असतील किंवा संजय गायकवाड आणि संदीपान भुमरे असतील यांच्याबद्दल जर सगळ्याच गोष्टींचा जर आपण विचार केला तर बरेचसे एकनाथ शिंदे गटातील नेते हे अडचणीत आलेले आहेत आणि त्यामुळे मंत्र्यांची होणारी अघोरी पूजा, भरत गोगावले त्याचं उत्तम उदाहरण आहे. संदीपान भुमरे यांनी दोन दिवसांमध्ये आणलेलं वाईन शॉप्सचं लायसन आणि त्याच्या ड्रायव्हरच्या नावे सापडलेली कोट्यावधींची संपत्ती, sanjay shirsat यांचा बेडरूममधील व्हिडिओ, कधी चिरंजीवाचे कारनामे तर कधी वेगवेगळ्या कारणांमुळे sanjay shirsat चर्चेमध्ये आलेले आहेत. संजय गायकवाडांनी कॅन्टीनमध्येच लुंगी बन्यांवर कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला केलेली मारहाण हे सगळं सांगतंय की ही सगळी सत्तेची मस्ती आणि माज आहे. म्हणजेच एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री राहून जेवढं त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर जेवढं कमवलंय तेवढं ही मातीत मिळवण्याचं काम त्यांचेच मंत्री करत असल्याचं दिसून येत आहे.
आता मंत्र्यांचीच विकेट पाडायची म्हटल्यानंतर हे मंत्री एकनाथ शिंदेंना साथ किती देतील हाही एक प्रश्न आहे. एकनाथ शिंदेंनी shiv sena हा पक्षच मुळात बंड करून किंवा गद्दारी करून स्थापन केला. भाजपाचं हत्यार म्हणजे साम दाम दंडभेद हे सगळं काही वापरून हा पक्ष मिळवला आहे. ते स्वतः आता या पक्षाची ताकद आहे. आता हे त्यांच्याच पक्षातील आमदार आणि खासदार आहेत, त्यामुळे आमदारांची काही मस्ती असली किंवा त्यांचे काही प्रकरण जरी असलं तरीही त्याला कानामागे टाकणं हे एकनाथ शिंदेचं प्रथम आणि आद्य कर्तव्य आहे. पण हे कर्तव्य पार पाडत असताना एकनाथ शिंदेंनी जेवढी इमेज बनवली, म्हणजे आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट मोठी करायला किंवा मानपान मिळवायला खूप वेळ जातो, पण ते नाव गमावण्यासाठी काही क्षण पुरेसे असतात. असंच काहीसं एकनाथ शिंदे यांच्यासोबत घडत आहे. एकनाथ शिंदेंनी बनवलेली अडीच वर्षाची इमेज ही एक कॉमन मॅन म्हणून ओळखली जाते. एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून केलेली जी काही थोडीफार कामं असतील आणि याचं सगळं क्रेडिट एकट्या एकनाथ शिंदेंना जातं. त्यांच्या मंत्र्यांना ते क्रेडिट घेताही येत नाही आणि देताही येत नाही. कारण म्हणजे एकनाथ शिंदेंच्या सत्तेत असलेले मंत्री यांचा कार्यक्रम सुद्धा आता ठरवूनच होत आहे. म्हणजे बघा, या अगोदर किरीट सोमय्या यांचा व्हिडिओ बाहेर आलेला होता. धनंजय मुंडेंचे बरेचसे कांड बाहेर आलेले होते. हे प्रकरण बाहेर काढण्याची डेअरिंग करतं कोण? एक साधा कार्यकर्ता तर करू शकत नाही. जोपर्यंत त्याला कोणाचा बॅकअप, कोणाचा तरी हात नसतो तोपर्यंत कुठलीही गोष्ट बाहेर काढत नाही. आता एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांचा जो परफेक्ट कार्यक्रम लावलेला आहे त्यावरती सुद्धा डोक्यावर हात ठेवणारा कोणीतरी असेलच. असं ऐकायला मिळतंय की sanjay shirsat यांचा कार्यक्रम त्यांच्याच पक्षातून होत आहे, त्यासाठी एक गट सुद्धा ॲक्टिव्ह आहे. पण निव्वळ या चर्चा आहेत म्हणून कानाडोळा करून जमणार नाहीये, कारण एकामागे एक होत असलेली एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची इमेज डॅमेज होत चाललेली आहे आणि त्यावरून एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना वॉर्निंग सुद्धा दिलेली आहे. शिवाय पक्षांतर्गत निवडणुका सुद्धा घेतल्या जाणार हे सांगण्याचा अर्थ हाच आहे की अनेक मंत्र्यांची विकेट पडू शकते आणि एक नंबर तर संजय शिरसाटांचाच लागू शकतो. त्या पलीकडे जाऊन जर विचार करायचा ठरला तर ज्यावेळी एकनाथ शिंदे या मंत्र्यांबाबत काहीतरी एक घाव दोन तुकडे करून निर्णय घेतील त्यावेळी हे मंत्री एकनाथ शिंदेसोबतच राहतील की नाही? कारण भाजप तर ज्यांच्यावरती आरोप होतात, ज्यांना त्यांचा पक्ष स्वीकारत नाही अशा लोकांना ते लवकर आपल्याकडे वळवतात. मग हे लोक भाजपाची वाट धरणार नाही हे कशावरून? किंवा ठाकरेंकडे परतण्याचा मार्ग सुद्धा ते घेऊ शकतात, कारण एकनाथ शिंदे असतील त्यामुळे या या सगळ्या चक्रव्यूहामध्ये सध्या एकनाथ शिंदे जरी अडकले असले तरी एखादा का होईना मंत्र्याची विकेट एकनाथ शिंदेंना त्यांच्या पक्षाची शिस्त म्हणून ही पाडावीच लागणार आहे आणि या शिस्तीचे उदाहरण त्यांना पुढे जाऊन प्रस्थापित करावे लागणार आहे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता?
एकनाथ शिंदेंनी आत्ताच आहे किंवा नाही तो निर्णय घेतला पाहिजे का? एक घाव दोन तुकडे करण्याची हीच ती वेळ आहे का? पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेंना आपली बार्गेनिंग पॉवर वापरायची आहे. एकनाथ शिंदे त्यासाठी कसोटीने प्रयत्न करत आहेत, पण त्या सगळ्यांवरती पाणी ओतण्याचं काम हे एकनाथ शिंदेंचेच मंत्री करत आहेत का, असाही प्रश्न तयार होतोय. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये महत्त्वाची आहे ती mumbai mumbai आणि ठाणे महानगरपालिका. आजपर्यंत mumbai महानगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा फडकलाय आणि ओरिजिनल shiv sena आपलीच आहे हे जर प्रूफ करून द्यायचं असेल तर एकनाथ शिंदेंना काही जरी झालं तरीसुद्धा आपली पॉवर वापरून साम दाम दंडभेद सगळं करून किंवा आपली ताकद पणाला लावून mumbai खेचायची आणि मंत्र्यांचे बाहेर येत असलेले एक एक प्रकरण, एक एक कांड हे एकनाथ शिंदेंचं खच्चीकरण करणार. आता पाहण्यासारखं हे आहे की एकनाथ शिंदे नेमकी कोणत्या मंत्र्यांची विकेट घेतात की जसं आहे तसंच चालून देतात. या मुद्द्याकडे आपण कुठल्या अँगलने बघतोय किंवा तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये आपले विचार जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.